हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पाचे आवडते मोदक. हे मोदक आपण कुठलीही खिशी न घेता तांदळाचेच मोदक खिशी न घेता असे बनवणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि छान रेसिपी आहे. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी कळीदार छान असे हे मोदक होतात आणि चवीला तर भन्नाट लागतात. चला अधिक वेळ न दवडता व्हिडिओ लगेच सुरू करूया. इथे मी एक नारळ घेतलेला आहे, ओलं नारळ, जे मी छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. या कपाच्या मेजरमेंटने हे दोन कप इतकं खवलेलं नारळ आहे. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तूप घाल घालायचं आहे आणि जे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं नारळ आहे, तुम्ही मिक्सरमध्ये बाट बारीक वाटून घेऊ शकता किंवा तुम्ही खाऊनसुद्धा हे नारळ वापरू शकता. आता यामध्ये मी साधारण एक चमचा इतकी खसखस घातली आहे. आता खसखस थोडी परतली की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम आणि चारोळी घेतली आहे. तुम्ही तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स यात टाकू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आणि खसखस छान परतल्यानंतर आपण वाटून घेतलेलं ओलं नारळ यात टाकणार आहोत आणि लगेचच आपण यात गूळ घालून घेणार आहोत. इथे एका कपाच्या, जे मी तुम्हाला अगोदर कप दाखवला होता त्या कपाच्या मेजरमेंटने दोन कप इतकं नारळ आहे, त्याला मी एक कपला थोडीशी कमी इतकी गुळाची पावडर घातली आहे. तुम्ही किसूनही गूळ यात घालू शकता आणि गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ह्या प्रमाणात गोड अगदी व्यवस्थित गोड होतं. अधिक गोड पण लागत नाही आणि फार जास्त कमी नाही, योग्य अगदी हे प्रमाण आहे. एक चमचा इतकी वेलची पावडर. आता हे मिश्रण आपण छान दोन ते तीन मिनटं परतवून घेणार आहोत. अशा प्रकारे हे मिश्रण छान कोरडं झालं पाहिजे, अगदीच ओलं नको किंवा एकदमच कोरडं नको, असं थोडंसं मऊशार असं हे मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता ह्या कपाच्या मेजरमेंटने मी दीड कप इतकं दूध घेतलं आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर त्यात आपण एक चमचा इतकं तूप घालून घेणार आहोत आणि तूप घातल्यानंतर एक उकळी आली की आपण दुधाचा गॅस बंद करायचा आणि ज्या कपाने आपण दूध मोजलं आहे त्याच कपाने मी दीड कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे, जे मी घरी बनवलेलं आहे. या पिठाचे मोदक अगदी छान लागतात आणि ह्या पिठाची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून कळवा.
आता आपण जे उकळून घेतलेलं दूध आहे ते आपण या पिठात मिक्स करूया. थोडं थोडं करून मिक्स करून आपण हे पीठ छान दूध हे छान सगळ्या पिठात मिक्स करून घेणार आहोत. आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण हे मिश्रण किंवा आपलं पीठ छान दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत. आता दहा ते पंधरा मिनटानंतर आपण हे पीठ छान एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून छान हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ मळत असताना आपण याला थोडा थोडा थंड पाण्याचा हात लावून हे जे पीठ आहे ते छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला साधारण दहा ते बारा मिनटं छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक छान मऊ लुसलुशीत होतात. असा हा कणकेचा गोळा झाला पाहिजे. अगदी लोण्यासारखा मऊ हा गोळा झाला की आपण मोदक बनवायला सुरुवात करायची. अशा प्रकारे एक गोळा उचलायचा आणि त्याची पारी बनवून घ्यायची आहे. इथे मी दोन प्रकारे तुम्हाला मोदक बनवून दाखवणार आहे. एक हाताने आपण कळ्या पाडून मोदक बनवायचा आणि दुसरं म्हणजे आपण साच्याने हा एक मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही तांदळाच्या पिठाची पारी बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरूया. अशा पद्धतीने ही पारी हातात घेऊन आपण याचं सारण भरूया. सारण भरत असताना आपल्याला फार अधिक सारण न भरता अगदी थोडं थोडं अशा पद्धतीने सारण भरून छान जवळजवळ आपण अशा कळ्या पाडून घेणार आहोत. आणि या कळ्या पाडायच्या आणि नंतर हे हा मोदक छान गोळा करून घ्यायचा आणि नंतर आपला मोदक छान कळीदार असा तयार होतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा मोदक तयार करू शकता हाताने. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपण जो मोदक बनवणार आहोत तो मोदक आहे साच्याचा, तीही पद्धत आपण बघून घेऊया. हा अशा पद्धतीने हा मोदक तयार झाला आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे साच्याचा मोदक. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला छान मी तूप लावून ग्रीस करून घेतलेला आहे. आता हा बंद करायचा आणि यामध्ये पिठाचा गोळा घालून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण यात पिठाचा गोळा पूर्ण घालून घ्यायचा आणि छान पाण्याचा हात लावून आपण हे पीठ साच्याच्या चहूबाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायचं, जेणेकरून आपल्या मोदकाच्या मोदकाला छान कळ्या पडतील. जो साच्याला ज्या कळ्या आहेत त्या दाबून घेतल्यानंतर मोदकाला खूप छान पद्धतीने पडल्या पाहिजे. यासाठी आपल्याला व्यवस्थित एकसारखं सगळीकडनं व्यवस्थित हे दाबून घ्यायचं आहे पीठ आणि नंतर त्यात आपल्याला सारण भरायचं आहे. आता हा गोळा आपण छान सगळीकडनं दाबून व्यवस्थित असा साच्याला लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण सारण भरूया. अशा पद्धतीने आपण यात सगळं सारण भरून घ्यायचं आणि वरतून अगदी असा पिठाचा गोळा त्यात दाबून टाकायचा, जेणेकरून खालनं आपला मोदक बंद होईल. आणि आता हळूवारपणे आपल्याला हा साचा उघडायचा आहे आणि हा उघडल्यानंतर अशा पद्धतीने आपला मोदक छान तयार होतो. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. साच्याचा जो कळ्यांचा आकार आहे तो अगदी आपल्या मोदकाला छान बसतो. तुम्ही बघू शकता अगदी छान कळीदार असा हा मोदक तयार झालेला आहे. आता हे सगळे मोदक आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत आणि अगदी वरच्या बाजूने थोडंसं टोक वर काढून आपण हे मोदक तयार करून घेऊया. अगदी मस्त असे हे मोदक तयार होतात. उरलेले सगळे मोदक आपण अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे. आता उकडण्यासाठी स्टीमर प्लेटवर मी केळीचं पान ठेवलं आहे आणि त्यात आपण बनवून घेतलेले मोदक पाण्यात बुडवून आपण पानावर ठेवून घेणार आहोत. पाण्यात यासाठी बुडवायचे की जेणेकरून आपले जे मोदक आहे ते खाली चिकटत नाही आणि अगदी मस्तपैकी निघतात. त्यामुळे हे पाण्यात बुडवून आणि मग उकडण्यास ठेवायचे. मी स्टीमर आधीच प्री हीट करून ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण छान आपले मोदक उकडायला ठेवून देऊया. आहे की नाही अगदी सोपी अशी ही रेसिपी. खिशी न घेता अगदी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण उकडीचे मोदक बनवू शकतो. अधिक वेळही लागत नाही आणि खिशीचं प्रमाण किती घ्यावं, काय घ्यावं याचंही टेन्शन राहत नाही. पंधरा मिनटं हे मोदक उकडल्यानंतर आपले मोदक तयार होतात. वा, किती छान दिसत आहेत ना. आता हे मोदक छान थंड झाले आहेत, आपण काढून घेऊया. मी ह्या मोदकांवर छान केसराचं दूध लावलं आहे. केसर मी दुधामध्ये थोडा भिजत घातला होता आणि आता ते केसराचं दूध मी मोदकांवर लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय कळीदार आणि सुंदर असे हे मोदक दिसत आहेत आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची खिशी न घेता अगदी परफेक्ट असे हे मोदक तयार होतात आणि विशेष म्हणजे हे दिवसभर मोदक मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात कडक होत नाही.
अशा पद्धतीने मोदक बनवले तर ते दिवसभर अशाच पद्धतीने मऊ राहतात आणि खिशी घेतलेले मोदक नंतर कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे खिशी न घेता उकड काढून घेतलेले हे मोदक अतिशय छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर like, share with your friends and family and subscribe the channel. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर तुमच्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका आणि गणपतीमध्ये हे अतिशय सोपे मोदक प्रत्येकाला बनवण्याचा एक चान्स नक्की द्या. आता हा मोदक आपण छान टेस्ट करूया. यावर छान साजूक तूप घालायचं आणि हा मोदक खायचा. वा, अगदी छान लागतो हा मोदक. बघूनच मी स्वतःला खाण्यावाचून थांबवू शकत नाही. खूप छान लागतात हे मोदक. नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत, चविष्ट आणि चवदार रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.